नमस्कार मंडळी, इथे तयारी चालू आहे पूजेची, म्हणजेच माझ्या माहेरच्या घराच्या वास्तुशांतीची. खरं तर या नवीन घरी राहायला येऊन आम्हाला बरेच दिवस झाले असले तरी कोरोनामुळे या घरची मोठी वास्तुशांती करायची राहून गेलं होतं. फक्त घरातल्या घरात विधी करून घेतल्या होत्या. आता पूजा इतक्या लेट करतोय म्हणजे जोरदार तर असणारच. तसंच डेकोरेशन आणि लायटिंगही जोरदारच करायची होती. इकडे लायटिंगही टाकून झाली होती आणि पुढे मंडपाचं कामही चालू होतं. स्वयंपाकासाठी आम्ही साफ करत होतो नाणीचा जुना शेड. आता त्या शेडमध्ये गेल्या होत्या 2-3 कोंबड्या, पण त्यांना बाहेर काढायचं म्हणजे सोपं नाही. आम्हाला तर पकडता येत नाही, म्हणून नानी आम्हाला मदत करत होती आणि माझ्या हातात एक एक कोंबडी देत होती. आणि फायनली आम्ही 2 कोंबड्या पकडल्या. कोंबडा मात्र पळाला. शेवटी नानी म्हटली की तुम्ही 2 कोंबड्या घेऊन खुराड्यात टाका, मी तोपर्यंत कोंबड्याकडे बघते आणि नंतर साफसफाई करून घेऊ. आणि मग मुलांनी त्या दोन्ही कोंबड्या घेतल्या आणि गेले घेऊन. त्यांना एवढी मज्जा येत होती ना पकडायला. त्यांना पाहून आरव पण मध्येच आला आणि म्हणाला मला पण कोंबडी पाहिजे पकडायला. मग त्याच्या हातात दीदीने कोंबडी दिली आणि ते घेऊन खुराड्यामध्ये सोडायला गेले. तिथली साफसफाई उरकून मी पप्पा आणि माझ्या भावाबरोबर मंचरला म्हणजेच मेन मार्केटला भाजीपाला आणण्यासाठी गेले. खरं तर मार्केटमध्ये गेल्यावर व्हिडिओ करायला अजिबात वेळ मिळाला नाही, कारण भाजीपाला खूप प्रमाणात घ्यायचा होता आणि ऊनही खूप होतं. आणि मग घरी आल्यावर मी व्हिडिओ बनवला तर इतकं सुंदर दिसत होता ना हिरवागार भाजीपाला असा खाली ओतल्यावर, आणि इतका छान मिळाला आणि खरंच चांगल्या रेटमध्ये मिळाला आम्हाला. त्याच्यामुळं आम्ही पण खूप मस्त खुश होते. आणि मला कोथिंबीर इतकी आवडते की पहिल्यापासून मी कोथिंबीर शौकीन आहे, तर ती बघून मला अशी नुसती खावीशी वाटत होती. इथे माझ्या वहिनीने बसल्या बसल्या मेहंदी काढली होती.
हाय, खूप भूक लागली. एवढं सगळं भाजीपाला आणायला गेलो होतो. आत्ताच आलो, आत्ताच आलो. जेवायला बसली आहे, तुम्ही पण या जेवायला.
ऊन खूप होता आणि धूळ पण खूप होती, त्याच्यामुळे दीदीला पाणी मारायला सांगितलं होतं, कारण आताच जर पाणी मारून म्हणजे जास्त भिजवून ठेवलं तर संध्याकाळपर्यंत ते छान मातीखाली बसून जाईल आणि उद्यापर्यंत सुकेल पण. त्याच्यामुळे दीदी आणि नंदिनी पाणी मारत होती. मध्ये मध्ये श्रीचीही लुडबुड चालू होती. इकडे आचारी दादा आणि त्यांची सगळी मंडळी आली होती. 9-10च्या सुमारास ते आले होते, कारण गुलाबजाम बनवायचे होते, ते आदल्या दिवशीच बनवून ठेवावे लागतात, त्याच्यामुळे ते लवकरच आले होते. आणि एकीकडे त्यांचं काम चालू होतं. आम्ही वरून टेरेसवरूनच हे शूटिंग काढलं आणि दुसरीकडं उद्याची भांडी वगैरे सगळं काही व्यवस्थित काढून ठेवायचं काम चालू होतं.
मी इथं मस्तपैकी अंथरुण टाकून हवेशीर झोपलोय आम्ही सगळेजण.
गुड मॉर्निंग मंडळी, आज आहे आपल्या पूजेचा दिवस, त्यामुळे देवदर्शनाने आपण पूजेच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि लागूया पुढच्या कामाला. आणि आजचा आपण बेत ठेवला होता नाश्त्याला मिसळपावचा. खरं तर ती घरी म्हणजे मीच बनवली होती. आणि पूजेला मिसळपाव ठेवण्याचं कारण असं झालं की घरात आपले पाहुणे मंडळी, आचारी किंवा मंडपवाले किंवा घरातली आपली माणसं धरून 50 माणसं तर होतातच. एवढ्यांना पोहे वगैरे केलं तरी त्यांना सगळ्यांना आवडेलच असं नाही किंवा सगळ्यांना पोटभरीचं होत नाही. पण मिसळने पोटही भरतं, मनही भरतं, त्यामुळे सगळ्यांना मिसळपाव केली होती. मिसळ म्हणजे आमच्याकडे सगळ्यांची फेवरेट बरं का. इथे रेखा कापत आहे कांदा, मागे आदू दूध पित आहे आणि मामींचं आणि आईचं पुरणपोळ्याचं स्वयंपाकाचं काम चालू आहे. रात्री उशिरापर्यंत मंडपाचं आणि हे फुलांचं डेकोरेशन केलं आणि रात्री जेव्हा आपण लाईट लावून ते दिसेल ना तेव्हा अजून छान दिसेल. आत्ता तात्पुरता हे व्हाईट पडदेवरती अडकवलेले आहेत, कारण वारं खूप सुटतं, मग पडदे फाटतील, म्हणून रात्री जेव्हा जेवणाच्या वेळेस ते पडदे खाली घेऊन पूर्ण पॅक करणार आहोत. इथे छान सारून वगैरे घेतल्यामुळं मस्तपैकी स्वच्छ दिसत आहे आता. आणि काल दीदी इथे जे पाणी मारत होते ते अजूनही थोडंसं सुकायचं बाकी आहे, पण ठीक आहे, दुपारपर्यंत छान सुकून जाईल. इकडे भाजीपाला वगैरे निवडण्याची तयारी चालू आहे आणि त्यांचं सगळं स्वयंपाकाची सुरुवात केली आहे त्यांनी. आई आणि मामी त्यांना एक एक भाजीपाला वगैरे जे काही त्यांना लागणारे वस्तू आहे ते पण आणून देत आहे. इथे जोरदार एंट्री झाली आहे दीदीची, झाडूच घेऊन आली हातामध्ये. खरं तर तिला इथे रांगोळी काढायची आहे म्हणून ती झाडून घेत आहे. सकाळी झाडलोट सगळी झाली आहे, पण ती थोडंसं तिच्या जागेपुरतं अजून एकदा झाडू मारते. असो, तिची रांगोळी होईपर्यंत आपण चेक करूया आतमध्ये कुठवर पूजेची तयारी आली आहे. इथे आदूच्या बडबडीला सहन करत करत कसं तरी महेश बापूला आणि सागरला केळीचे खुंट बांधायला मदत करत आहे. खरं तर आदूची बडबड म्हणजे ना डोकंदुखी असते, सारखं तोंड चालूच असतं तिचं. इकडे आई आणि मामी प्रसादाची तयारी करत आहे.
सत्यनारायण पूजा आणि आरती झाल्यानंतर एक तासाचा नामस्मरणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. खरं तर त्यावेळी घर इतकं प्रसन्न झालं होतं की खरंच शब्दातही सांगता येणार नाही.
श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
हळूहळू सर्व पाहुण्यांचे आगमन होत होतं आणि यामध्ये आवर्जून सांगायचं झालं तर माझी बालमैत्रीण ही आवर्जून तिच्या जावेसोबत मुंबईवरून आली होती आणि ती आल्याचं कळल्यावर मी माझी लगबग तिला भेटण्यासाठी चालू झाली. तर दीदी पण माझ्या मागे मागे येत होती की आमचं भेटणं तिला कॅप्चर करायचं होतं म्हणून. आणि फक्त रुपालीच नाही तर त्या दिवशी माझ्या सगळ्या मैत्रिणी आवर्जून बोलवल्यावर आल्या होत्या. आणि त्यात विशेष सांगायचं म्हणजे तर रेखा, रुपाली, माझं तिघींचं 10 वर्षांनी भेटणं झालं होतं. त्यामुळं आम्ही खरंच खूप एन्जॉय केलं. आणि त्याबरोबर सुमती, ऐश्वर्या, माझी लहानपणीची मैत्रीण स्नेहल किंवा मयुरी, रुपाली या सगळ्या आल्यावर खरंच मला खूप छान वाटलं. मी खरंच खूप आनंद झाला होता मला त्यांना बघून.
संध्याकाळी अंधार पडल्यावर वरून मी टेरेसवरून जाऊन एक व्हिडिओ शूट केला की वरून अंधारात जे लाईटिंगचं आपण डेकोरेशन केलं आहे ते किती सुंदर दिसतं हे दाखवण्यासाठी. आणि इकडे सगळेजण भोजनाचा आस्वाद घेत आहेत. आणि पलीकडेच मंडपाच्या समोरच्या बाजूला आता आपल्याला संगीत भजनाचा कार्यक्रम चालू करायचा आहे. आणि तो वरून नाही दिसणार, मी खाली जाऊन तुम्हाला परत त्याचा व्हिडिओ दाखवते.
माझी आई अक्कलकोटी भिवून जाती आहे.
आकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, आकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश जाणीला, मकार महेश जाणीला. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे. वेदा नाही नाही कळला अंत पार याचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा,
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला अंत पार याचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा
राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
निराकार तो निर्गुण ईश्वर, असा प्रगटला असा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर, असा प्रगटला असा विटेवर. उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
आत्ताच संगीत भजनाचा कार्यक्रम उरकला. तो बघत बघत बऱ्यापैकी पाहुण्यांचं जेवणही झालं होतं आणि काहीसे पाहुणे घरी पण गेले होते. आता आम्ही फक्त घरातलीच मंडळी जेवणाचे राहिलो होतो, म्हणून आम्ही सगळेजण इकडे येऊन बसलो जेवायला. आजच्या मेनूमध्ये होतं पुरी, पनीरची भाजी, भेंडी फ्राय, बटाटावडा, शेंगदाणा राईस, गुलाबजाम, म्हैसूर पाक, पापड, लोणचं वगैरे असं काही मेनू होता. खरं तर त्याचा पूर्ण व्हिडिओ किंवा त्याचा काही फोटो मला घेता आला नाही, कारण घरातला कार्यक्रम म्हणजे गोंधळ हा खूपच असतो. यानंतर 11 नंतर रात्री मग जागरण गोंधळाचा कार्यक्रम होता आणि त्याचा व्हिडिओ मी पुढच्या पार्ट 2मध्ये टाकणार आहे आणि त्याबरोबर मी ड्रोनचे व्हिडिओ आणि घरातला जो होम टूरचा व्हिडिओ तोही मी त्यात ॲड करेल. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye, good night.